कोंढावळ येथील सरपंचावर आडनाव बदलून जातीचा दाखला मिळवण्याचा आरोप, सरपंच पद रद्द करण्याची मागणी. कोंढावळ ग्रामपंचायतीच्या सरपंच गोपाल भगवान भील यांच्यावर जातीचा दाखला खोटा असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. शेनू रामा भील यांनी जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे तक्रार अर्ज सादर केला असून या तक्रारीत म्हटले आहे की गोपाल भगवान भील यांनी सरपंच पदासाठी निवडणूक फॉर्ममध्ये कोळी आडनावाऐवजी भील आडनाव लावले. त्यांचे वडील व आई यांच्यात जात प्रमाणपत्रावरून त्यांच्या कुटुंबाची जात कोळी असल्याचं स्पष्ट आहे, पण त्यांनी जातीचा फायदा घेण्यासाठी खोट्या कागदपत्रांचा वापर करून अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र घेतले आणि सरपंच म्हणून निवडून आले. तक्रारदार शेनू रामा भील यांच्या मागणीवर जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी तहसीलदार शहाद यांना सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. गोपाल भगवान भील यांनी फसवणूक केल्याचा आरोप केला जात असून तक्रारीत म्हटले आहे की त्यांचा खोटा जातीचा दाखला रद्द करावा आणि त्यांच्यावर फौजदारी कारवाई केली जावी. ग्रामपंचायत कोंढवाळाच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदार यादीत गोपाल भगवान भील यांच्या कुटुंबाच्या जात प्रमाणपत्रावर आडनाव कोळी असल्याचे नमूद केले आहे. तरीही त्यांनी जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आडनाव बदलले. या प्रकरणावर जिल्हाधिकारी मिताली सेठी यांच्या सखोल चौकशीनंतर पुढील कारवाई कशी केली जाईल याकडे स्थानिक लोकांचे लक्ष लागू नये.
माझे नाव शेनूरामा भील, राहणार कोंढावळ.
हां.
आमच्या गावाचा सरपंच गोपाल भगवान कोळी, हा हा कोळी समाजाचा आहे, तो आदिवासी नाही, तरी त्यांनी भील आडनाव लावून सरकारची फसवणूक केली आहे.
हा बोल.
म्हणून त्यांच्यावर म्हणून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी ही माझी माझी मागणी आहे.
Twenty four live Maharashtra news network, Nashik, Nandurbar.